यानंतरची मोठी बातमी पुण्यातनं समोर येते. पुण्यातील भाजप नगरसेवक Rajendra Shilimkar यांच्यासह 4 जणांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. शंकर महाराज मठात दर्शनासाठी चेतन आरडे यांना मज्जाव करत मारहाण करण्यात आलेली होती आणि याच प्रकरणी आता हा गुन्हा दाखल झालाय. मठामध्ये केंद्रीय राज्यमंत्री MurlidharMohol अभिषेक करत होते आणि त्यामुळे आपल्याला दर्शन घेण्यापासून रोखण्यात आलं आणि भाजप नगरसेवक शिलीमकर यांच्यासह त्यांचा मुलगा, भाऊ आणि पुतण्यानं मारहाण केली असा शिलीमकर यांचा आरोप आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्यामुळे आरडे 5 दिवस उपोषणाला सुद्धा बसलेले होते. अखेर पोलिसांनी आता या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. नेमकं काय घडलेलं होतं मठामध्ये याची आपण सविस्तर माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. चेतन आरडे हे मातंग समाजातील आहेत. 20 जून रोजी सातारा रोडवरील शंकर महाराज मठामध्ये आरडे दर्शनासाठी दाखल झालेले होते. याचवेळी त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री MurlidharMohol यांच्यासाठी रुद्राभिषेक सुरू होता. या दरम्यान रुद्राभिषेक सुरू असल्यामुळे आरडे यांना दर्शनासाठी मज्जाव करण्यात आल्याचा आरोप होतोय. भाजप नगरसेवक Rajendra Shilimkar आणि त्यांच्या कुटुंबियांनी मारहाण केली असं आरडे यांचं म्हणणं आहे. 112 क्रमांकावर डायल करूनही पोलीस त्यावेळी दाखल झाले नाहीत असं सुद्धा आरडे यांचं म्हणणं आहे. सहकारनगर पोलिसांनी गुन्हा सुद्धा नोंदवला नाही.